मित्रांनो, भारत पाकिस्तान क्रिकेट सामना म्हटलं की सर्वांना उत्सुकता असते ती भारताच्या विजयाची आणि सामना कसा होतो याकडे कालच्या सामन्यात जरी रोमांचकता कमी असली तरी भारताने पाकिस्तानचा पराभव केला. तर पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत करते. मित्रांनो, विराट कोहलीच्या शतकाच्या जोरावर भारताने पाकिस्तानाविरुद्ध 6 विकेट्सने मोठा विजय मिळवला. या विजयासह भारताने पाकिस्तानकडून 2017च्या फायनलमधील विजयाचा बदला घेतलाय असं बोललं जाते, कारण भारताने पाकिस्तानला पराभूत केल्याने चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मधील त्यांचं आव्हान संपुष्टात आणलं आहे. विराट कोहलीने जबरदस्त पुनरागमन करत पाकिस्तान विरुद्ध शतक झळकावले आणि भारताचा विजय निश्चित केला. विराट कोहलीने विजयी चौकार लगावला आणि भारताला विजय मिळवून दिला आणि स्वतःचे शतकही पूर्ण केले आहे. विराट कोहलीने 111 चेंडूत 7 चौकारांसह नाबाद 100 धावा करत आपले 51वे वनडे शतक पूर्ण केले आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने पुन्हा एकदा 242 धावांचे लक्ष्य कोणत्याही अडचणींशिवाय जबरदस्त पद्धतीने पूर्ण केले. टीम इंडियाच्या या विजयाचा स्टार विराट कोहली होता, ज्याने उत्कृष्ट शतक झळकावून आपल्या पुनरागमनाचा डंकाही वाजवला आहे. भारतीय संघाने आपल्या विजयासाठी चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये आपली जागा जवळपास पक्की केली आहे. याशिवाय भारतीय संघ अ गटाच्या गुणतालिकेत पहिल्या स्थानी तो पोहोचला आहे. प्रथम भारतीय गोलंदाजांनी शानदार खेळ करत पाकिस्तानला कमी धावसंख्येपर्यंत रोखले. त्यानंतर भारतीय फलंदाजांनी शानदार खेळ करत सामन्यांवर कब्जा केला. 242 धावांच्या सोप्या लक्ष्याचा पाठलाग करताना भारतीय संघाने चांगली सुरुवात केली. रोहितने 20 धावांचे योगदान दिले तर शुभमन गिलने 46 धावांचे योगदान दिले. याशिवाय श्रेयस अय्यर आणि विराट कोहली यांनीही उत्कृष्ट कामगिरी केली. अय्यरने 67 चेंडूत 56 धावा करत अर्धशतकी खेळी केली, तर विराट कोहलीने या सामन्यात दमदार शतक झळकावून पाकिस्तानला पराभवाचा धक्का दिला. विराट कोहलीने शुभम गिल आणि श्रेयस अय्यरसह मोठी भागीदारी रचत संघाच्या विजयाचा पाया रचत विजय मिळवून देत नाबाद माघारी परतला. भारताकडून कुलदीप यादवने सर्वाधिक 3 विकेट घेतले. त्याशिवाय हार्दिक पांड्याने 2 विकेट घेतले. तत्पूर्वी पाकिस्तानने टॉस जिंकत प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. हा निर्णय सुरुवातीला योग्य ठरत होता, कारण टीम इंडियाला सुरुवातीला विकेटसाठी थोडी वाट पाहावी लागली. बाबर आझम येताच त्याने काही उत्कृष्ट फटके मारत पाकिस्तानला अपेक्षेपेक्षा चांगली सुरुवात करून दिली, पण हार्दिक पांड्याने त्याची विकेट घेताच त्याचा सलामीचा जोडीदार इमाम उल हक ही पुढच्याच षटकात बाद झाला. इथून पाकिस्तानी संघ अडचणीत दिसत होता, पण कर्णधार मोहम्मद रिझवान आणि सौद शकील यांनी उत्कृष्ट भागीदारी करत संघाला सांभाळलं. दोघांनी मिळून शतकी भागीदारी केली. रिझवान शकीलने 11 ते 20 षटकात मिळून अवघ्या 27 धावा केल्या आणि भारताच्या गोलंदाजी पुढे त्यांना मोठे फटके खेळण्याची संधी मिळाली नाही. सौद शकीलने उत्कृष्ट अर्धशतक झळकावले, पण रिझवान लवकरच बाद झाला. दोघेही बाद झाल्यानंतर खुशदिल शहाने शेवटी काही मोठे फटके मारले आणि संघाला 241 धावांपर्यंत पोहोचवले. पाकिस्तान विरुद्ध सामन्यात 15 धावा करत विराट कोहलीने एक दिवसीय क्रिकेटमध्ये 14,000 धावा पूर्ण करून इतिहास लिहिला आहे. तो एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद 14,000 धावा करणारा फलंदाज आहे. त्याने केवळ 287 डावांमध्ये ही कामगिरी केली आहे. कोहलीने महान फलंदाज सचिन तेंडुलकरचा 19 वर्ष जुना विश्वविक्रम मोडला आहे. सचिनने वन डे क्रिकेटमध्ये 350 डावात 14,000 धावा पूर्ण केल्या होत्या. सचिनचे 2006 साली पाकिस्तान विरुद्ध शतक झळकावून या धावा पूर्ण केल्या होत्या. पुढील सामन्यात काय होते ते नक्कीच पाहण्यासारखं असणार आहे. तेव्हा या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.